एक महत्त्वाची बातमी, अमेडिया कंपनी जमीन गैरव्यवहार प्रकरणी आता शीतल तेजवानीला अटक करण्यात आली आहे. पार्थ पवारांच्या कंपनीला तेजवानीकडून बेकायदेशीरपणे जमीन विक्री करण्यात आली होती. आर्थिक गुन्हे शाखेनं आता शीतल तेजवानीला अटक केल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रदीप कापसे यांच्याकडून. प्रदीप, काय सांगाल, पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी आता शीतल तेजवानीला अटक करण्यात आल्याची माहिती आहे.
आपल्याला माहिती आहे की पार्थ पवार यांच्यावरती या व्यवहार प्रकरणामध्ये आलेले होते. कोरेगाव पार्कमधली जी जमीन आहे जी अमेडिया कंपनीनं खरेदी केलेली होती, ज्याच्यामध्ये पॉवर ऑफ अटर्नी जी आहे ती शीतल तेजवानीच्या नावावरती होती आणि पॉवर ऑफ अटर्नीचा अधिकार वापरून शीतल तेजवानीनं ही शासकीय जमीन जी आहे ती एका खासगी कंपनीच्या नावावरती केलेली होती. आर्थिक गुन्हे शाखेनं जवळपास 2 वेळा शीतल तेजवानीला चौकशीसाठी बोलवलेलं होतं. मात्र वारंवार कागदपत्रांची मागणी करून सुद्धा शीतल तेजवानीकडून ओरिजिनल कागदपत्र जे आहे ते सादर केली जात नव्हती. त्यामुळे पुणे पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालेलं आहे की शीतल तेजवानीनं शासनाची फसवणूक जी आहे ती केलेली आहे आणि खोटी कागदपत्र वापरून पॉवर ऑफ अटर्नी जी आहे ती त्याची बनवण्यात आली आणि त्याच्या आधारे जी जमिनीची खरेदी झाली होती त्या प्रकरणामध्ये शीतल तेजवानीवरती आरोप करण्यात आलेले होते. आर्थिक गुन्हे शाखेनं जवळपास 2 वेळा शीतल तेजवानीची चौकशी केली. एके दिवशी जवळपास 4.5 तास शीतल तेजवानीची चौकशी जी आहे ती झालेली होती. मात्र चौकशी अंती स्पष्ट झालेलं आहे की शीतल तेजवानीनं फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये तिला आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. आता पुढची कारवाई पोलिसांकडून काय केली जाते हे करता पण महत्वाचं असणार आहे. मात्र या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी ही मुख्य आरोपी होती की जिनं पॉवर ऑफ अटर्नी वापरून शासकीय जमीन जी आहे ती खाजगी कंपनीच्या नावावरती केलेली होती. ते शीतल तेजवानीला अखेर अटक करण्यात आली.
नक्कीच, धन्यवाद प्रदीप दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी पुण्यात नाही, नवले पुलाला उच्च दुर्घटना क्षेत्र म्हणून घोषित करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी लोकसभेत ही मागणी केली आहे. नवले पुलाचं सेफ्टी ऑडिट करा अशी ही मागणी बारणेंनी केली आहे. तर मागच्याच आठवड्यात नवले पुलावर झालेल्या अपघाताचे लोकसभेत पडसाद पाहायला मिळाले.
पुणे से बैंगलोर जाने वाला राष्ट्रीय महामार्ग 48 जो कात्रज टनल से नवले ब्रिज तक जाता है, वहाँ ज़्यादा ढलान होने के कारण हर हफ्ते वहाँ एक्सीडेंट होता है। 13 नवंबर को जो एक्सीडेंट हुआ उसमें 8 लोगों की जान चली गई, 22 लोग इंजर्ड हुए। वहाँ पर नवले ब्रिज पर अब तक 100 से ज़्यादा लोगों की जान गई है। मैं आपके माध्यम से सरकार को आग्रह करता हूं कि वहां सेफ्टी ऑडिट किया जाए, ढलान को सुधार दिया जाए और वहां से सर्विस रोड अगर निकाल दिया जाता है तो कई सारे लोगों की जान जाती है, वो जान नहीं जाएगी। साथ में नवले ब्रिज को उच्च प्राथमिकता दुर्घटना नियंत्रण क्षेत्र घोषित किया जाए।
आणि आता बातमी पंढरपूरमधून. मतदान केंद्रावरील गोंधळाप्रकरणी भगीरथ भालकेंवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. भगीरथ भालकेंसह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मतदान केंद्रात घुसखोरी करून ईव्हीएमचे फोटो काढल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. मतदान केंद्र अध्यक्षांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती.
यांना बसून पाहिजे. ऑब्जेक्शन आहे माझं.
आणि आता बातमी भाजपच्या गोटातून. मुंबईमध्ये भाजपचा आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा हे अभियान राबवण्यात येत आहे. भाजपच्या या अभियानाला मुंबईकरांचा मोठा प्रतिसाद मिळतानाही पाहायला मिळतोय. मुंबईतील विकासासाठी 2,65,738 सूचना प्राप्त झाल्यात. मुंबईकरांच्या सूचनांचं संकलन करून भाजप अध्यक्ष मुंबई अध्यक्ष अमित साटम हे उद्या त्याचं सादरीकरण करणार असल्याचीही माहिती आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी, कोरेगाव भीमा प्रकरणी आयोगाला समन्स बजावण्याचा अधिकार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी हे वक्तव्य केलंय. तर आयोग अटक वॉरंट सुद्धा बजावू शकते, पण शिक्षा सुनावू शकत नाही असंही आंबेडकरांनी म्हटलंय. कोरेगाव भीमा प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश आयोगानं दिलेत, यावरच आंबेडकर बोलत होते.
आयोगाला कुठलेही डॉक्युमेंट्स महत्त्वाचे वाटतात त्यांना समन्स करण्याचा अधिकार आहे. समन्स बजावून जर ते आले नाहीत तर वॉरंट काढण्याचा अधिकार आहे आणि पोलिसाला डायरेक्शन देण्याचा अधिकार आहे की त्याला उचला आणि माझ्यापुढे घेऊन या. शिक्षा देण्याचा अधिकार नाही.
आणि आता एक सविस्तर बातमी. मीरा भाईंदरमध्ये उत्तन परिसरातील स्थानिक मच्छीमारांनी व्यापाऱ्यांकडून करोडोंची फसवणूक झाल्याचा मच्छीमारांचा आरोप आहे. दरम्यान स्थानिक मच्छीमारांकडून व्यापारी मोठ्या प्रमाणावर मासे खरेदी करून त्या बदल्यात चेक देत होते. मात्र हे चेक क्लिअर न होता परत येऊ लागल्यानं मच्छीमारांना एकही रुपया न मिळाल्यानं त्यांचं नुकसान झालं. आता त्रस्त मच्छीमारांनी मनसेकडे तक्रार दाखल केली आहे आणि न्याय मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. तर या संदर्भात मनसेनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली असून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.